नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. संयुक्त जनता दलाचे नेते नितीश कुमार यांनी आज दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. पटना इथल्या प्रसिद्ध गांधी मैदानावर झालेल्या या सोहळ्यात राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मंत्रिमंडळातल्या इतर सदस्यांनीही यावेळी शपथ घेतली. यात भाजपचे सम्राट चौधरी, विजयकुमार सिन्हा, मंगल पांडे, नितीन नवीन, रामकृपाल यादव यांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज छत्तीसगडच्या दौऱ्यावर असून अंबिकापूर इथं आयोजित आदिवासी गौरव दिवस कार्यक्रमात त्या आज सहभागी होत आहेत. या कार्यक्रमात आदिवासी समाजाच्या गौरवशाली इतिहासाचं दर्शन घडवलं जाईल. याशिवाय राष्ट्रपती सरगुजा इथल्या ऐतिहासिक राष्ट्रपती भवनाला भेट देतील. हे भवन देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये भेट दिल्यानंतर राष्ट्रपती भवन म्हणून ओळखलं जातं. भारतानं दोन हजार चोवीस पंचवीस या एका वर्षात एक लाख चौपन्न हजार कोटी रुपयांची संरक्षण उत्पादन करून विक्रम केला आहे. दोन हजार चौदामध्ये एक हजार कोटी रुपयांपेक्षा कमी असलेली संरक्षण निर्यात आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तब्बल तेवीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांवर पोहोचली आहे. गेल्या दहा वर्षात संरक्षण उत्पादनात झालेली ही वाढ सरकारनं संरक्षण उद्योगाला दिलेल्या मोठ्या गुंतवणुकीचा आणि धोरणात्मक पाठिंब्याचा परिणाम आहे. दोन हजार तेरा चौदामध्ये दोन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांचं असलेलं संरक्षण अंदाजपत्रक दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये वाढून सहा लाख एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये झालं आहे. हे देशाच्या संरक्षण आणि पायाभूत सुविधांना बळकट करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे, असं संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. दोन हजार एकोणतीस पर्यंत तीन लाख कोटी रुपयांचं संरक्षण उत्पादन आणि पन्नास हजार कोटी रुपयांची निर्यात गाठण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. छप्पनाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीला आजपासून गोव्यात पणजी इथं सुरुवात होत आहे. यावर्षीच्या इफ्फीची सुरुवात एका विशेष पथसंचलनातून होणार असून प्रेक्षकांचं स्वागत चित्ररथ, लोकगीतं आणि भारत एक सूर या कार्यक्रमातून करण्यात येणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात एक्क्याऐंशी देशातल्या दोनशे चाळीस चित्रपटांचं प्रदर्शन होणार आहे. सुवर्णमयूर पारितोषिकासाठी पंधरा चित्रपटांना मानांकन असून यामध्ये गोंधळ या मराठी चित्रपटाचा समावेश आहे. या महोत्सवात ज्येष्ठ अभिनेते रजनीकांत यांचा पन्नास वर्षाच्या चित्रपट कारकिर्दीबद्दल विशेष सत्कार करण्यात येणार आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. बिहार निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या यशाबद्दल अभिनंदन करण्यासाठी ही भेट घेतल्याचं शिंदे यांनी स्पष्ट केलं. या भेटीत राजकारणावर कोणतीही चर्चा झाली नाही असं ते म्हणाले. तुळजापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर अनुजा परमेश्वर या बिनविरोध निवडून आल्या आहेत. यासोबतच नगरपालिका निवडणुकीत भाजपनं विजयाची सुरुवात केली असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. भाजप विकासाच्या माध्यमातून नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लढवत असून विरोधक फक्त आरोप करत असल्याचं ते म्हणाले. धाराशिव जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहितीही आमदार पाटील यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं राज्यात येत्या रविवारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेसाठी राज्यातून चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. नांदेड जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं जिल्हा मध्यवर्ती बस स्थानक परिसरात तंबाखूमुक्त युवा अभियान तीन पूर्णांक शून्य जनजागृती अंतर्गत करण्यात आली. तंबाखूच्या दुष्परिणामांची माहिती देणारी भित्तीपत्रकं, पत्रकांचं वाटप करून जनजागृती करण्यात आली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय पेरके आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पांडुरंग पावडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस नोव्हेंबर रोजी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे अठ्ठावीसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि विचार एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या निशुल्क क्रमांकावर मोदी ॲप किंवा माय गो ओपन फोरमवर येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. एकोणीस एकोणीस बावीस या क्रमांकावर मिस्ड कॉल देऊन एस एम एसच्या माध्यमातूनही पंतप्रधानांना आपले विचार पाठवता येतील. सिडनी इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन आणि एच एस प्रणॉय यांनी पुरुष एकेरीच्या दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. तर किदांबी श्रीकांतनं चायनीज तैपेईच्या ली चिया हाओचा पराभव करून अंतिम सोळामध्ये स्थान निश्चित केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी.